राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार यांच्या वतीने बारा हजार गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येणार असून यापैकी गुरुवारी पहिल्या टप्प्यात आंबेगाव तालुक्यातील दोन हजार विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले माळीन फुलवाडे व बोरघर येथील पहिली ते दहावीपर्यंतच्या दोन हजार विद्यार्थ्यांना वया पेन पेन्सिल कापडी पिशवी कॅलेंडर परीक्षा पॅड भारताचे संविधान तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संच आदी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले यावेळी वृक्षमित्र अरुण पवार म्हणाले की देशाच्या राजकारणातील दिग्गज नेते म्हणून शरद पवारांनी आपले वेगळेपण जपले आहे गेल्या पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ ते राजकारणात सक्रिय आहेत त्यांनी अनेक मंत्री केले आज राजकारणात येऊ पाहणाऱ्या तरुणांनी शरद पवार यांचा आदर्श घेऊन मार्गक्रमण केल्यास यश निश्चितच मिळेल माळीण येथील दुर्घटनेच्या दुःखातून अजूनही येथील नागरिकांना विसर पडलेला नाही या लोकांचा फक्त शेतीवर उदरनिर्वाह आहे काही जण हलाकीचे जीवन जगत आहेत त्यामुळे त्यांच्या मुलांना शिक्षणात मदत व्हावी या उद्देशाने शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय साहित्य वाटप करण्यात आले यावेळी औदुंबरे शिक्षण संस्थेचे श्रीरंग गभाले हायस्कूलचे मुख्याध्यापक भवारी सर आनंद सर फुलवडे गावचे सरपंच बबन मोहरे जनता शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बोरघरचे मुख्याध्यापक भालेराव सर बोरघर गावचे सरपंच विजय जंगले रयत शिक्षण संस्थेचे कृष्णा यशवंत भालचिम माध्यमिक विद्यालय माळींडचे मुख्याध्यापक सर देठेसर माळीणगावचे सरपंच रघुनाथ झांजरे उपसरपंच हेमंत भालचिम स्कूल कमिटी सदस्य रोहिदास लिंभे विजय लेंभे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले यावेळी डीबे घोडे मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अरुण पवार कृष्णा भालचिम शंकर तांबे रोहित जाधव बाळासाहेब साळुंखे सखाराम वालकोळी सौरभ शिंदे कॅप्टन बालाजी पांचाळ महेश दरेकर शिवाजी सुतार अयान अन्सारी सोमेश्वर झुमके ज्ञानेश्वर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते पुण्यातून मराठवाडा जनविका संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अरुण पवार साहेब हे या मुलांसाठी इथल्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी अवर्जून वेळ काढून आले त्याबद्दल या तमाम माळिंगकर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि असेच पवारसाहेबांच्या हातून अतिशय चांगलं आणि दानधर्माचं काम होत राहो अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि पवारसाहेबांना संपूर्ण आमच्या आदिवासी भागातील जनतेतर्फे माळीन ग्रामस्थांतर्फे पवारसाहेबांना वाढदिवसाच्या आठ शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो पण या भागातील सर्व जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा त्याचबरोबर ज्ञानदीप आदिवासी आश्रम शाळा आणि दोन्ही माध्यमिक शाळा या सर्वांना शैक्षणिक साहित्याच्या रूपाने जे योगदान दिलेले आहे त्याला निमित्त आहे या महाराष्ट्राचे भाग्यविधाते आणि ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपल्या विद्यालयाला भेट दिली आणि हे शैक्षणिक साहित्याचं योगदान त्यांनी सुपूर्त केलेलं आहे हे के सुपूर्त करत असताना फुलवडे गावाबरोबर माळीत त्याचबरोबर असाने हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा आज ते भेट देण्याकरता आलेले आहेत म्हणून पूर्ण या आदिवासी विभागाच्या वतीनं साहेब मनापासून आपलं सहर्ष स्वागत अभिनंदन आणि अशीच वाटचाल याही पुढे आपली सतत राहावी आणि आपल्या शुभ कार्यास या शैक्षणिक कार्याला आमच्या सर्वांच्या वतीनं आदिवासी विभागातील सर्व शैक्षणिक संस्थांच्या वतीनं प्रशालेच्या वतीनं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो पवार साहेबांनी या ठिकाणी आदिवासी आणि डोंगरी आणि अशा अडचणीच्या भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या कार्यामध्ये मदत व्हावी म्हणून पवारसाहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी शैक्षणिक साहित्य देऊन अतिशय मोलाची मदत केलेली आहे लक्षात घ्या या भागातल्या मुलांना त्याची गरज आहे आणि म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीने आमचे शिक्षक बंधू असतील आणि जे विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी हार्दिक अशा मनापासून शुभेच्छा देतो जिओ हजारो साल पवारसाहेब तुम्ही जिओ हजारो साल धन्यवाद साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या बोरघर पंचपूर्तीमध्ये बोरघर गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आदरणीय अरुण भाऊ पवारसाहेब आणि त्यांची सर्व शिक्षक टीम त्यांचे असणारे सर्व सहकारी मित्र आणि आमच्या वतीने अरुण भाऊ या ठिकाणी आले आणि चाळीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी केलं त्याबद्दल आमच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांच्या माझ्या सहकारी कित्येक बंधू भगिनींच्या वतीने लाडक्या विद्यार्थ्यांच्या वतीने पवारसाहेबांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा